नमस्कार मंडळी, आज आपण केली मस्त अशी फोडणीची भगर, जी चवीला छान लागते, उपवासासाठी हेल्दी टेस्टी असा आणि पोटभरीचा आयटम आहे. त्यासाठी आपण एक वाटीभर भगर घेतली, तीन ते चार पाण्याने धुवायचं, त्यातलं पाणी काढून बाजूला ठेवून घ्यायचे. तोपर्यंत आपण मुठभर शेंगदाणे घेतले. मुठभर शेंगदाणे आपण एकदम खमंग भाजून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सरमधून अगदी जाडसर वाटायचे. इथे कढईमध्ये तेल घ्या किंवा तूप घ्या, चमचाभर तेल घ्या किंवा चमचाभर तूप घ्या. त्यामध्ये जिरं घालायचं आहे. चमचाभर जिरं फुलून आलं की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं जर उपासाला खात असाल तर घाला, नाही घातली तरी चालेल, आणि हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार घाला. त्यानंतर एक बटाटा घेतला आहे मी, कच्चा बटाटा तो सोलून घेतला आहे आणि चिरून घेतला आहे. ह्या बटाट्याच्या फोडी एक ते दीड मिनिट फक्त तेलावर मंद गॅसवर परतून घ्यायच्या. त्यामुळे काय होते, बटाट्याची चव पण छान येते आणि बटाटा लवकर शिजतो पण, आणि भगरीला शिजायला फारसा वेळ लागतच नाही. त्यानंतर आपली जी भगर होती त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकलं आहे आणि भगर जर अशी आपण तेलावर भाज म्हणजे परतून घ्यायचे, त्यांनी काय होतं भगर छान मोकळी मोकळी होते, गिचका होत नाही. त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि जवळजवळ त्याच्यात तिप्पट मी पाणी घातलं आहे, पाणी मात्र उकळतं पाणी घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, झाकण न ठेवता त्याला शिजवून द्यायचं आहे. बघा लगेच त्यातलं पाणी आटलं जातं, भगर छान फुलून येते. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे. आवश्यक वाटल्यास पुन्हा गरम पाणी घालायचं आणि मस्त शिजवून घ्यायचं आहे. भगर छान शिजली की सगळ्यात शेवटी आपण जे शेंगदाण्याचं कूट केलं होतं, म्हणजे आपण अगदी बारीक कूट केलं नव्हतं, अगदी ओबडधोबड कूट करायचं, ते घालायचं आहे की आपली मस्त अशी भगर होते. ही तुम्ही फोडणीच्या ताकाबरोबर किंवा दह्याबरोबर सुद्धा छान लागते. तर नक्की.